दोन हजार चोवीस होळी पौर्णिमा ही चोवीस तारखेला आहे का पंचवीस तारखेला, याविषयीची माहिती मी आपणाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीच्या होळीच्या निमित्ताचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला खूप महत्त्व आहे. वाईटावर चांगल्या गुणाचा विजय म्हणून हा उत्सव मोठ्या उत्साहाने भारतात साजरा केला जातो. दरवर्षी होळी हा फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. तर यावेळेस पौर्णिमा तिथी ही चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटं ते म्हणजे चोवीस मार्च रविवारी नऊ वाजून चोपन्न मिनिटापासून पौर्णिमेला सुरुवात होते. ती सोमवारी पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत पौर्णिमा तिथी आहे. चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आपण होली किंवा होलिका दहन याचा आपण साजरा सण सण साजरा करायचा आहे आणि या दिवशीच आपण होळी दहन करायचे आहे. ह्यावेळेस होळीचा जो मुहूर्त आहे तो फार उशीर आहे, म्हणजे अकरा वाजून तेरा मिनिटापासून रात्री होळी आपण अकरा वाजून तेरा मिनिटापासून आपण होलिका दहन पूजा करायची आहे. तर एवढ्या उशिरा का करायची, त्याला काय कारण आहे, याविषयीची माहिती माझा पुढचा व्हिडिओ आहे त्यामध्ये मी सांगणार आहे. फक्त आता आपण बघूया की चोवीस तारखेला होळी आहे का पंचवीस तारखेला. नियमानुसार उगवती पौर्णिमा ही आपल्याकडं पूजनाची धरली जाते. ती उगवती पौर्णिमा ही पंचवीस तारखेला आहे, परंतु आपण होळी हा सण हा सायंकाळी साजरा करतो, म्हणजे रात्री होळी हा सण साजरा करतो. त्यामुळे होळी ही चोवीस तारखेला आहे. त्या दिवशी आपण पौर्णिमा तिथी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटापासून सुरू होते, ती रात्री म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत आहे. तर रात्री बाराच्या आतमध्ये आपण होळी होलिका दहन करायचं आहे. तर यामध्ये एवढ्या रात्रीचा मुहूर्त काय आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, परंतु आपण चोवीस तारखेला चोवीस तारखेला आपण संध्याकाळी म्हणजे आपण नऊ सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटापासून होलिका पौर्णिमा ही चालू होते, हुताशनी पौर्णिमा तिला म्हणायचं, तर ती पौर्णिमा सुरू होते. पण आपण होलिका दहन जे आपण होळीचं प्रज्वलन करणार आहे ते मात्र आपण रात्री करायचं, संध्याकाळच्या वेळेस करायचं असतं. म्हणून ही पौर्णिमा आपण चोवीस तारखेची धरायची आहे. आणि ज्यांचं व्रत उपवास किंवा देवाची पौर्णिमा आपण म्हणतो ती पौर्णिमा ही पंचवीस तारखेला असल्यामुळं उगवती पौर्णिमा ही पंचवीस तारखेला आहे. त्यामुळं आपण बारा वाजून एकोणतीस मिनिटाच्या आतमध्ये आपण पौर्णिमा तिथीला आपली जी पूजा असते नेहमीची पौर्णिमेची पूजा किंवा कुलधर्म कुलदेवतेची पूजा ही आपण पौर्णिमा तिथीला जी करायची असते ती बारा वाजून एकोणतीस मिनिटाच्या आतमध्ये करायचं आहे. आणि बारा वाजून एकोणतीस मिनिटानंतर धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी ही सुरू होते. तर आपण जी पौर्णिमा आहे ती मात्र जी होलिका पौर्णिमा आहे, जी हुताशनी पौर्णिमा आहे, ती पौर्णिमा मात्र आपण चोवीस तारखेला रविवारी साजरी करायची. ती सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटापासून सुरू होते आणि संध्याकाळी आपण बारा वाजायच्या आतमध्ये म्हणजे पर्यंत आपण होळी प्रज्वलन करू शकता. तर ते रात्री किती वाजता करायचं आहे हा माझा पुढचा व्हिडिओ आहे, तर तो तुम्ही अवश्य पहा. आता फक्त चोवीस तारखेला आपण ही जी होळी आहे, होलिका दहन ही पौर्णिमा आहे, ही आपण चोवीस तारखेला साजरी करायची आहे. आणि उपवासासाठी जी पौर्णिमा आहे, व्रत उपवास देवांची पूजा म्हणून करायची पौर्णिमा आहे, उगवती पौर्णिमा आहे, ती पंचवीस तारखेला आपण साजरी करायची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.